श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, पुढील सात मिनिटे तुझ्या जीवनावर खूप मोठा चमत्कार घडणार आहे. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर कोण तुझ्या विरोधात तुझा तिरस्कार करतो ते करू दे, तुला एकटे ठेवतो ते ठेवू दे, पण हा संदेश संपूर्ण ऐकून घे. मला तुमच्या घरात प्रवेश करू द्या आणि तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनू द्या. तुमच्या कुटुंबात मी चमत्कार करणार आहे. पुढील पाच दिवसात तुम्हाला कळेल की तुमचा विलंब खरोखर माझे संरक्षण का होते. तुमच्यासाठी जे काही घडत आहे ते भगवंतावर विश्वासाने पाहत राहा आणि जे काही येत आहे ते मिळवण्यासाठी न प्रयत्न करता फक्त आनंदी राहा. तुमच्या भाग्यात चमत्कार लिहिला जात आहे. हे शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या भाग्यातील चमत्कार तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. देव म्हणतात, तुझ्या घरावर येणारे संकट टाळले जाऊ शकते. जर तू देवावर संपूर्ण विश्वास करत असशील आणि देवाची आराधना करत असशील तर सर्व काही घडेल जे तुझ्या मनात आहे. जे तू इच्छितोस ते सर्व काही तुला पाहायला मिळणार आहे. तुमच्या जवळ मी सदैव आहे, तिथे मी असेन. तू कधीही काहीही केले आणि मला विसरला तरीही मी तुला विसरणार नाही. तुझ्या भाग्यात जो काही चमत्कार लिहिला आहे तो तुलाच मिळणार आहे. हे शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमची काळजी घेणारा देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात तुम्हाला चांगल्या गोष्टी, चांगले आनंद आणि खूप काही विपुलता भरभराट देण्यासाठी आला आहे. हा संदेश तुमच्या हृदयावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. मी तुमच्यासोबत चालत आहे. मला तुमच्या मनावर ते सकारात्मक परिवर्तन करायचे आहे. प्रयत्न करा आणि चिंता, क्लेश, दुःख यापासून दूर चला. दूर चालण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. मी अजूनही इथे आहे. मी तुम्हाला कधी एकटे सोडत नाही. नेहमीच तुम्हाला मार्गदर्शन करतो. मी तुम्हाला दिलेल्या जीवनाबद्दल कृतज्ञता राहा. प्रत्येक क्षणाला महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक क्षणात तुम्हाला जे काही प्राप्त करून घ्यायचे आहे ते मिळणार आहे. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल, काही संबंध माझ्यासाठी नाहीत, काही नाते माझ्यासाठी नाहीत, पण तसे नाही. जर तुम्ही पुढे जाल आणि ते प्राप्त करण्याचा विचार कराल तर काही गोष्टी तुमच्यासाठी मोकळ्या केल्या जातील.
मला माहीत आहे तुम्ही खूप काही सहन केले आहे. प्रमाणाबाहेर जेव्हा काही गोष्टी सहन कराव्या लागतात, देव म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, वगळण्याचा प्रयत्न करू नकोस. वादळे थांबतील, तुझ्या मनातील त्या इच्छा पूर्ण केल्या जातील आणि तुम्ही पुन्हा आनंदाने वावरू लागाल. देव म्हणतात, तुझ्या सभोवतालचे सर्व काही वादळ मी शांत करत आहे. कोणीही हे बंद करू शकत नाही. पण बाळा, पुढील दोन मिनिटे कान उघडे ठेवून ऐक, कारण कुटुंबावर येणारे ते सकारात्मक परिणाम तू प्राप्त करशील. तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या जातील आणि जे काही त्रास आहेत ते सर्व काही दूर होतील. आयुष्याच्या पलीकडे मी तुम्हाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जात आहे, तुमचे कल्याण करत आहे. जे काही मनातील वादळ आहे ते थांबत आहे. बाळा, मी सर्व काही पुनर्संचयित करत आहे. सर्व काही गुणाकाराने वाढण्या जाणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आशीर्वाद आणि तुमच्यात चैतन्य निर्माण केल्या जात आहे. विसरून जा की तुम्ही मागील काळात खूप काही त्रास सहन केले आहे, कारण ते त्रास देणारी ती वाईट शक्ती तुमच्यातून निघून जात आहे. ते नकारात्मक विचार तुमच्यातून निघून जात आहेत. आजच या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या, दुर्लक्षित करू नका. पडद्याआड माझे काम सुरू आहे. तुम्ही जर आता जी काही बाजू पाहत आहात ती तुम्हाला अर्धवट दिसत असेल, पण काही काळानंतर ते सर्व काही पूर्णत्व येईल आणि तुम्ही हालचाली पाहाल ज्या तुमच्यासाठी शुभ ठरतील. सर्व काही होणार आहे जे तुम्ही इच्छित आहात. गोंधळ थांबेल, परिणाम शुभ दिसून येतील. तुम्हाला योग्य त्या वेळेवर विश्रांती मिळेल, कारण तुम्ही जे काही कर्म केले आहे त्याचा थकवा क्षीण तुम्हाला असेल तर तो देखील निघण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतो. तुमच्या भोवताल सर्व काही वातावरण सुरक्षित आणि आनंदी करण्यासाठी तुमचे जीवन चमत्काराने भरल्या जात आहेत. तुमचे जीवन पुनर्संचयित करीन आणि तुम्हाला मागे ठेवणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून दूर करेल. तुम्ही ज्या गोष्टी मागे सोडल्या आहेत त्या पुन्हा तुम्हाला प्राप्त होतील. तुम्हाला काही अडचणी वाटत होत्या त्यातून मार्ग काढून देणारे माझे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुमचे प्रत्येक काम दुरुस्त केले जाईल आणि त्यातून मिळणारा नफा तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, तुम्हाला असे वाटते की तुम्ही खूप काही गमावले आहे, पण इथून पुढे तुम्ही प्रत्येक गोष्टीत चांगले अनुभव कराल, कारण देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो. जे आजपर्यंत बंद होते ते तुम्हाला आता कधीही बंद दिसणार नाही. जिथून तुम्हाला नाही ऐकायला मिळाले होते तिथे सुद्धा तुम्हाला आता होकार ऐकायला मिळणार आहे. माझे आशीर्वाद, चमत्कार एखाद्या खूप काही मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे येत आहेत, तेव्हा विश्वास ठेवा की सर्व काही चांगलंच घडणार आहे. तुमच्या नावाचा एक चमत्कार देव म्हणतात, बाळा, प्रार्थना करत राहा, प्रार्थना स्वीकार केल्या जात आहेत. तुम्ही जे काही पवित्र ऐकत आहात ते तुमच्या मनात स्वीकार करा, आशीर्वाद स्वीकार करा, कारण प्रत्येक क्षणाला चमत्कार घडवणारा देवच आहे आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा देवच आहे. तुमच्या सर्व काही जागृत करणारे स्वप्न पाहत राहा, कारण आता तुमचे ते सर्व काही स्वप्न पूर्ण केल्या जाणार आहे. देव म्हणतात, आशीर्वाद देण्यात उत्सुक आहे की ते तुम्हाला अधिक मजबूत आणि तुमचे जे काही परिश्रम केले आहेत त्याला न्याय मिळणार आहे. कोणीही ते तुमच्याकडून काढून घेऊ शकत नाही किंवा ते कोणी तुमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुम्हाला विजयी ठरवतो. जर तुम्ही या विजयासाठी तयार केल्या जात आहात तरच तुम्ही सक्षम बनत आहात. तुम्ही प्रसन्न राहा आणि आनंदाने तो विजय स्वीकार करा, कारण तो तुमच्यासाठीच असेल. देव तुमची चिंता करतो आणि तुम्हाला काळजीपोटी आनंदाने भरून टाकतो. देवावर विश्वास असल्यास होय देवा, येणारे प्रत्येक आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी स्वामींची दिव्य पवित्र तेजस्वी शक्ती आहे. तुमच्या नशिबाचे फासे नाही बदलले तर सांगा. हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण तुमच्या भाग्यात चमत्कार होत आहे. आता तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश मिळणार आहेत. कृपया स्वतः काही बदलांबद्दल तयार राहा, कारण जे काही बदल परिवर्तन घडत आहे ते देवाच्या इच्छेने कृपेने घडणार आहेत. वेळ गेलेली नाही तर वेळ येत आहे. कधीकधी आयुष्य तुला विचार करायला लावते की तू योग्य दिशेने चालत आहेस का, तर त्याचे उत्तर आज या संदेशातून तुला मिळणार आहे. शेवटपर्यंत न चुकता हा संपूर्ण संदेश ऐकून घे. माझ्या बाळा, इच्छा पूर्ण होतील. अनिश्चित कालावधीतही तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल, कारण देवच सर्व काही निश्चित करत आहे. जर तुमचा देवावर आणि दैवी शक्तीवर विश्वास आहे तर होय देवा, मी पावले उचलायला तयार आहे, मी आशीर्वाद स्वीकार करायला तयार आहे, तुमचे मार्गदर्शन मला स्वीकार आहे असे टाईप करा. भीती निर्माण करण्यासाठी काही लोकांनी तुमच्याकडे काही पावले टाकली आहेत, पण देव त्यांची पावले तिथेच थांबवतो आणि तुम्हाला पूर्णत्व देतो, तुम्हाला भीतीपासून दूर करतो आणि तुमच्या आशा, अपेक्षा आणि इच्छा परिपूर्ण होण्याचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. जे काही विरोधक तुमच्यापुढे येण्याचा प्रयत्न करत आहेत आता ते मात्र हार मानतील. त्यांचे सर्व काही चुकीचे, ते सर्व काही चुकीचेच ठरणार आहे.
मी एक प्रेमळ आणि दयाळू देव आहे. तुमच्यावर मी निरंतर प्रेमाचा, आशीर्वादांचा वर्षाव करतो. पहिल्यापेक्षाही आशीर्वाद वाढत आहे. तुम्ही थांबू नका. आपले पावले उचलून पुढे चालत राहा, कर्म करत राहा, कारण याच कर्मामुळे तुम्ही तुमच्या जीवनात यश, आनंद प्राप्त करणार आहात. मी तुम्हाला ती सावली देईल, तो आनंद देईल आणि प्रत्येक क्षणाला तुमच्या गरिबी, त्रास आणि खूप काही अशा गोष्टींपासून तुम्हाला दूर करेल आणि तुम्हाला भरपूर आनंद, भरपूर विपुलता आणि प्रसन्नता प्रदान करेल. तुम्ही तुमचे जीवन वैभवात पाहाल, कारण तुम्ही जी काही कर्म केली आहेत त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होणार आहे. ज्या संधी तुमच्यासाठी येत आहेत त्या तुमच्याच असणार आहेत. देव तुम्हाला धाडसी बनवतो आणि तुमच्या भीतीचे कारण संपवतो. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुमच्या भीतीपासून तुम्ही निरंतर दूर राहाल, वादळांपासून दूर राहाल आणि देव तुम्हाला जिंकायला शिकवतो. तुम्हाला इतकी ताकद, क्षमता देतो की ज्यामुळे तुम्ही ते जिंकू शकाल. सर्व काही लढाया तुम्ही जिंकू शकाल. देव तुम्हाला स्थिर करतो, तुम्हाला आनंद देतो, तुम्हाला श्रीमंती देतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. मनापासून देवावर प्रेम करा आणि प्रेम करत असताना देवाला तुमच्या सर्व काही गोष्टी सांगा. तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर ते देखील सांगून द्या आणि सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून द्या. प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. प्रार्थनेचे उत्तरही येते. जर तुमची परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर देव तुमची क्षमता वाढवतो, तुम्हाला ते मार्ग दाखवतो आणि तुम्ही त्यावर चाललात की तुम्हाला यश देखील प्राप्त होते. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ते ऐकणारे मन पवित्र हो, ऐकणारी जागा शुद्ध हो आणि तुमच्या मनात सर्व सकारात्मक विचार येो, हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.